असं मैदान कैलासवासी नानासाहेब विठोबा मगर यांच्या पुण्यतिथी निमित्त नव्या पर्वाचे युवा शिलेदार पहलवान दत्ता भैया मगर मित्र परिवार आयोजित बळीराजा केसरीचा पहिल्या पर्वाचा सेमी 7.
सुंदर अशी गाडी पाहतोय पडाल गणाभाव आणि लकी डॉनची. अतिशय सुंदर आणि लकी डॉनचा निर्वाद वर्चस्व. ज्या लकी डॉन जसं या तालुक्यामध्ये पाय ठेवला असा गुलाचा मान पटकवताय असा संजय राठोड बेलखेडा कन्नड बेलखेडाकरांचा लकी डॉन आणि त्याच्या जोडीला SK Patil वाणेवाडीकरांचा गणाभाव. गाड्या सोडून देणारे चला मैदान मोकळं करा. गाड्या वळल्या मागा सेमी 8 वळा.
या गाड्या सोडाय गेलेले सिटी मेकर बैलगाडी मालक
मधना चालणारे
मधनं पळत येणार या राखे तासात चालत या. माग सेमी 8 वळलाय आणि 8 सुटण्यासाठी सज्ज.
सुंदर आणि पारदर्शक मैदान, पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान निमगावकरांचं.
आणि आताच स्पर्धेचा पुन्हा आनंद लुटण्यासाठी आदरणीय दादांचं पुन्हा एकदा आगमन या स्पर्धेच्या निमित्ताने झालेलं आहे. प्रथम सत्रामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज सभापती आदरणीय मदन दादा उपस्थित झालेले होते.